सरपंच तुम्ही आता पोस्ट मास्टराक मास्टरक मेळ्या सुप्रिंटेंडंट ऑफ पोस्ट मास्टर पणजे ते तुम्हाला किती सांगला त्याच्या पहिली आता सगळे सांगले की बाबा फोर झिरो थ्री फाईव्ह वन टू आमचा पहिलीचा नंबर हा आणि आता फोर झिरो टू फाय वन सेव्हन व आता त्यांच्यानी सवलेत घालतो पण आम्ही स्वाभिमानी पेडण्याचे आम्ही स्वाभिमानी नागरिक आणि आमचा सगळं लोक पहिला आबूक ज्लो तो नंबर क्लेस के त्यांना दिसले की नाही तरी पॉलिटिकल स्टंड हा म्हणून आणि लोक सगळे आबूज झाले म्हणून आम्ही त्या सांगा गेले काल आम्ही आघावाड्या मिटिंगच झाली पंचायतीन आणि फूल गावांनी चोपड्याच्या आरोग्यापर्यंत फूल इतकं सपोर्ट केला आणि मिटींग सक्सेस झाली उपरांत आम्ही पोस्ट ऑफिस गेले मागीर पेडण्या पोस्ट ऑफिन गेले मामलेदारांवले कलेक्टरांनी सगळे आम्ही निवेदना दिली आणि उपरून परतून आम्ही चितले की आज आम्ही पोटे घेऊ शिक्षक मिळवण आणि सर हा आर आर पाटील ते मेवले आणि फुल विवेक गावकार आसळ सीताराम आमचा एक सरपंच सचिन अँथनी आम्ही सगळे सांगले की झालं पण ते आणि ते पटले आणि सांगले की बाबा इतकं प्रॉब्लेम सिनियर सिटीजन जातो भरग्यां जातो सगळे चेंज करचे पडले सगले आयडी सगळी आयडी अंडरस्टँड जातून त्याने आता सध्या स्टॉप होल्डर दरला ओके आणि सांगतो रिझन सांगेन कियाक हे चेंज केला किया केला किती वॉट इज द बेनिफीटे पेंड्या पण पडतं पंधरा किलोमीटर आणि हंगासून शेवले एक किलोमीटर दीड किलोमीटर या कारणात फास्ट सर्व्हिस म्हणून त्यांच्या मतीत गोव्हर्मेंटात ते झाले सेंटर पण ते आमच्या लोकांना ते आम्ही सगळे ओके थँक्यू सो विवेक तुम्ही हेजेल किती सांगू शकता आम्ही काल ठरल्या आम्ही सगळे योपचे ठरलेले पण भेटले आता जवळ जवळ आमचे सरपंच सचिन राव सीताराम आणि जै जय हे सगळ्यांनी हंगाम येऊन आम्ही पहिले किंवा पहिले आर डी पाटील हे जे इंचार्ज असले ज्यांच्यानी हे सगळे कॉरस्पॉन्डंट चेंजीस केलेले म्हणून त्यांच्याकडे मेळ्या त्यांचेकडे मेळ्या उपरात त्यांचेकडे इतकं उत्स्फूर्त प्रतिसाद मेळो आणि खूप कॉपरेटिव्ह मिन्स आहे त्यांच्यानी सांगले की हे जे आम्ही केले ते लोकांच्या बेनिफिटाक लागून केलं किती अपॉइंटमेंट लेटर लेट ज्याका जे लोकांचे जॉब हे चार समस्या त्यांच्या सांगले त्यानं आम्ही केलं ते आम्हाला तसं काहीच प्रॉब्लेम ना आमच्या पोस्ट ऑफिसात त्यांच्यानी म्हटलं की तुम्ही आमक बरवून दिया की आमका सगळ्या ग्रामस्थाकडून एक लेटर येऊन की तुम्ही आमका बरोवून दिया की हे हे आमका तुमका काय पोस्टाचे प्रॉब्लेम ना आमका पोस्टाची सर्व्हिस परफेक्ट मेळा हे सगळे आमका तुम्ही बरोवून दिया आणि आमचे पोस्ट मास्टर जो असा म्हणजे लोकल पोस्ट असा मी भरगो त्याचे आमका काय प्रॉब्लेम त्याने काय प्रॉब्लेम सांगूक ना म्हणून असे आमचे आमका बरोवून द्या आपण ते रिवर्ट करता म्हणून सांगले त्याने रिवर्ट करता येतो अर्ज त्याने होल्ड करता सांगा ह्याच्या पुढे जी आय टेकिंगानुसार सगळे आणि परत एका वर्षात सगळे चेंजेस जातात आम्ही म्हटलं त्यांना तुम्ही इम्प्लिमेंट करा आणि ही वॉज सो कॉपरेटिव की त्यांनी ते सगळे आमचे मान्य केले आणि हे आमची आगरवडा चोपडे ग्रामपंचायती जीत म्हणून आम्ही आता है सर सेलिब्रेट करतात की आम्ही आता जिंकले हे ओके सो हे आमचे एफर्ट्स आसा हर आम्ही घेतलेले ते हातून आम्ही आमकां सक्सेस मेळ्ळो फूल लोकांचे एफर्ट फूल आम्ही फूल हांगा येल्ले त्याचे आमकां फॉर्म मेळ फळ मेळ आता ताणे किती सांगला तिणी सांगला आता किती टील फर्दर ऑर्डर यू ऑर्डर एबेन्स दवरतलो ओके म्हणजे स्टॉक ऑर्डर प्रोवायड फुडें मागीर किती सपोर्ट आहात आयज पासून ती ऑर्डर होल्ड ओके बरं थँक्यू